कल्याण इगतपुरी विभागातील टिटवाळा आणि कडोली रेल्वे स्थानकादरम्यान ठाणे जिल्ह्यातील टिटवाळा रेल्वे स्थानकाजवळ येणाऱ्या कल्याण रिंग रोडवरील चार मार्गिका उड्डाण पूल आहे, ज्याचा लोकार्पण आज मान्यवरांच्या शुभ हस्ते, माननीय मुख्यमंत्रीजींच्या शुभ हस्ते या ठिकाणी होणार आहे. आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आपण कनेक्ट आहोत. तिथे माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रेजी, माननीय आमदार विश्वनाथ भोईरजी, केडीएमसीच्या उपमहापौर अपेक्षा भोईरजी आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटीलजी आणि सर्व मान्यवर उपस्थित आहेत. फोर लेन रेल्वे ओव्हरब्रिज आहे, त्याचा ऍक्च्युअल व्हिडिओ आपण इथे बघत आहोत. कल्याण रिंग रोडचा एक महत्वाचा भाग असलेला हा उड्डाण पूल टिटवाळा येथील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर मार्गे आंबिवली ते कल्याणला जोडतो आणि हा उड्डाण पूल मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणच्या शंभर टक्के वित्तीय योगदानातून तयार झाला आहे. त्याचा एकूण खर्च शंभर कोटी आहे आणि याची एकूण लांबी आहे आठशे वीस मीटर. फोर लेनचा उड्डाण पूल आपण इथे ऍक्च्युअल व्हिडिओ बघत आहोत. फोर लेन उड्डाण पूल, टिटवाळा रोड ओव्हरब्रिज, अद्ययावत तंत्रज्ञान वापरून या ब्रिजची निर्मिती करण्यात आलेली आहे. यानंतर आपण आता या ठिकाणी लाईव्ह जाणार आहोत आणि मी माननीय मुख्यमंत्रीजींना विनंती करते की त्यांनी रिमोटद्वारे या उड्डाण पुलाचे लोकार्पण करावे. तिथेही मान्यवर आणि नागरिक बंधू भगिनी उपस्थित आहेत. थेट प्रोजेक्ट साईटवर आता आपण जात आहोत आणि आता माननीय मुख्यमंत्रीजींनी उद्घाटन केल्यानंतर, लोकार्पण केल्यानंतर टिटवाळा रोड ओव्हरब्रिज वाहतुकीसाठी खुला झाला आहे. सर्व नागरिकांचे खूप खूप अभिनंदन. तिथे उपस्थित सर्व मान्यवरांचे अभिनंदन. तिथे माननीय सर्व मान्यवर फीत कापून उद्घाटन करतायत.
हर छोटी जीत के।
धन्यवाद माननीय मुख्यमंत्रीजी. आणि यानंतर रे रोड रेल्वे स्थानकाजवळील उड्डाण पुलाच्या लोकार्पण पूर्वी मी माननीय मुख्यमंत्रीजींना विनंती करू इच्छिते की लोकार्पण झाल्यानंतर आपण या उड्डाण पुलावरून प्रवास करावे आणि तिथे एक सेल्फी पॉइंट सुद्धा आहे, तर आजच्या या क्षणाची आठवण म्हणून तिथे आपण एक सेल्फीही घ्यावी अशी नम्र विनंती. आपण आता या उड्डाण पुलाबद्दल एक एव्ही प्रेझेंटेशन बघणार आहोत. मुंबईचा पहिला cable stayed road overbridge, six lane cable stayed road overbridge महारेलद्वारे याची निर्मिती झालेली आहे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकाच्या शंभर टक्के वित्तीय योगदानातून तयार झाला आहे. ऐतिहासिक स्थानक असलेल्या रे रोड स्थानकाजवळून जात आहे नवीन पूल आणि हा नवीन पूल भायखळा पूर्व परिसराला माहुल रोड आणि पूर्व फ्रीवेशी जोडणार आहे. जुना पूल एकोणीसशे दहा साली बांधण्यात आलेला होता आणि गेल्या अनेक वर्षांपासून ही मागणी होती की इथे नवीन आरओबीची निर्मिती करण्यात यावी. त्याची काय अवस्था होती हे आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो. आणि महारेलला ही जबाबदारी सोपविण्यात आली आणि महारेलनी ती निर्मिती केली आहे. इथे आपण बघतो वाहतूक परिस्थिती जी होती दोन हजार एकोणीसचा ओल्ड रे रोड आणि आता मुंबईचा पहिला केबल स्टेड आरओबी ज्याची निर्मिती महारेलनी केली आहे आणि ज्याचे डिझाईन तायवान स्थित कंपनीद्वारे करण्यात आलेले आहे. दोन हजार सहाशे सहासष्ट कोटी या प्रकल्पाचा एकूण खर्च आहे आणि याची एकूण लांबी आहे तीनशे पंच्याऐंशी मीटर. सहा लेनचा ब्रिज. या केबल स्टेड पुलाच्या डिझाईनमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश करण्यात आलेला आहे आणि याची सर्व या डिझाईनचे structural validation I I T Mumbai आणि रेल्वेनी त्यांच्या मानकानुसार केले आहे. शिवाय थर्ड पार्टी सुपरविजनमध्ये सर्टिफिकेशन इंजिनियर्स इंटरनॅशनल लिमिटेड, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंडरटेकिंग आहे आणि इंजिनियर्स इंडिया लिमिटेडची सबसिडरी कंपनी आहे, त्यांनी केलंय.
संत सावतामाळी मार्गावरील रे रोड आणि डॉकयार्ड रेल्वे स्थानकादरम्यान हार्बर लाईनवरील सहा लेनचा केबल स्टे रोड ओव्हरब्रिज. आणि एवढ्या मोठ्या या रे रोड ओव्हरब्रिज उभारताना कुठेही ट्रॅफिक अडवले गेले नाही, कुठेही स्थानिकांना त्रास दिले गेले नाही. अशा प्रकारे महारेलनी या कार्याला पूर्ण केले. अद्ययावत तंत्रज्ञान महाराष्ट्राला वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर देण्याच्या दिशेने अजून एक माइलस्टोन आज आपण या ठिकाणी अचीव्ह केलंय. The advanced design and construction, composite steel girder erection, central pylon system, prefabricated segments are used. And to balance durability and sophistication, steel and R C C compositions have been used. And it ensures minimal disruptions to underground utilities and ongoing traffic. परंपरा आणि आधुनिकतेचा संगम असलेला Reay Road cable stayed R O B, जिथे कुठलाही अतिरिक्त लँड एक्विजिशन न करता जे ओरिजिनल साईट आहे तिथेच या आर ओ बीला उभारण्यात आलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर थ्री डी वॉलवर जे आर्किटेक्चर आहे, अतिशय सुंदर. आणि रात्रीचं व्ह्यू, जे मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांनी बुर्ज खलिफाचे एल ई डी डिझाईन केले आहे त्यांनीच इथे theme L E D lighting केली आहे, त्याच कन्सल्टंट कंपनीला हे देण्यात आलेलं आहे. म्हणूनच खूप सुंदर इथे L E D theme lighting आपल्याला बघण्यात येईल. ती थीम लाइटिंग बघून आपल्याला असं वाटतच नाही की जणू आपण भारतातलं काही इन्फ्रास्ट्रक्चर बघत आहोत, असं वाटतं की कोणत्या प्रगत देशात पोचलो आहोत. खरं आता आपला देशही प्रगत देशांमध्येच आलेला आहे आणि जगातल्या टॉप फाईव्ह इकॉनॉमीजमध्ये आहे. तर अशा या देशात देशाची जी आर्थिक राजधानी आहे मुंबई, महाराष्ट्र तिथे अशा प्रकारचे प्र-, प्रकल्प पूर्ण होणे ही आपल्या सर्वांसाठी खूपच अभिमानाची बाब आहे. तुम्ही बघू शक-, बघू शकता अंडरडेक लाइटिंग. तर अशा या प्रकल्पाचे, अशा या आरोबीचे उद्घाटन या ठिकाणी आता माननीय मुख्यमंत्रीजींच्या शुभ हस्ते होणार आहे. दिवसाचा व्ह्यू आपण बघत आहोत, जो ॲक्च्युअल व्हिडिओ आहे, म्हणजे ज्या प्रकारे निर्मिती आहे, three D paintings, aerial view दिवसाचा या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. आणि मग नाईट व्ह्यू की जणू आकाशगंगेतील एक तारस आपल्याला दिसत आहे. The beautiful night view of the Reay Road cable stayed road overbridge. Decorative theme lighting designed by the consultants of Dubai who have designed the theme lighting for Burj Khalifa. दोन्हीकडे स्ट्रीट लाईट सुद्धा सुंदर तऱ्हेने लावण्यात आलेले आहे. The aesthetic street lights as you can see in the actual video of the site. मी आता माननीय मुख्यमंत्रीजी यांना विनंती करते की त्यांनी मुंबईतील पहिला केबल स्टे रोड ओव्हरब्रिजचे लोकार्पण करावे. माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते सर्व मान्यवरांच्या, तुम्हा सर्वांच्या उपस्थितीत आज हा उड्डाण पूल वाहतुकीसाठी खुला झाला आहे. माननीय मुख्यमंत्रीजी, खूप खूप धन्यवाद. यानंतर मी माननीय मुख्यमंत्रीजींना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शनपर भाषण करावे.
Reay Road cable stayed bridge लोकार्पण प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी मंगलप्रभात लोढाजी, प्रवीण दरेकरजी, मनीषाताई कायंदे, या भागाचे आमदार मनोज जामसुतकरजी, ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या मेहनतीतून हा cable stayed bridge तयार झाला, ते महारेलचे महाव्यवस्थापक श्री राजेश कुमार जयस्वाल, टिटवाळ्याला उपस्थित असलेले कपिल पाटीलजी आणि सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की हा रे रोडचा cable stayed bridge एका रेकॉर्ड वेळेमध्ये महारेलनी पूर्ण केला आणि आज त्याचं लोकार्पण आपण करतोय. मगाशी याचा इतिहास आपण बघितला. एकोणीसशे दहा साली हा ब्रिज या ठिकाणी तयार करण्यात आला होता आणि इतके वर्ष त्या ब्रिजनी आपल्याला एक प्रकारे साथ दिली, पण आता त्याचं आयुष्यही संपलं होतं, तो अरुंदही होता, त्याच्या अडचणी अनेक होत्या आणि त्यामुळे लोकांना खूप अडचणींचा सामना करावा लागायचा. आणि म्हणूनच महारेलनी हे काम हातामध्ये घेतलं आणि सगळ्यात महत्त्वाचं की अतिशय अडचणीच्या स्थितीत हे काम करायचं होतं, पण कमीत कमी ट्रॅफिकला बाधा पोचवत ट्रॅफिक पूर्णपणे सुरू ठेवून हे काम महारेलनी पूर्ण केलं. त्याबद्दल मी राजेश कुमार जयस्वाल आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आपण दोन हजार सोळा साली महारेल ही कंपनी उभी केली आणि महाराष्ट्राला रेल्वे फाटक मुक्त करायचं या दृष्टीने महारेलला आपण जबाबदारी दिली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ब्रिजेसचं काम महारेलनी हातामध्ये घेतलं. बत्तीस पूल हे पूर्ण केले आहेत. याच वर्षी पंचवीस पूल अजून अशा प्रकारचे रेल्वे ओव्हर ब्रिजेस हे महारेलच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. मी श्री राजेश कुमार जयस्वाल यांचं याकरता अभिनंदन करेन की त्यांच्या कामामध्ये गती पण आहे आणि एस्थेटिक्स पण आहेत. काम करत असताना उत्तम तंत्रज्ञान वापरून गतिशीलतेनं काम पूर्ण करायचं, क्वालिटीचं काम करायचं आणि त्यासोबत नुसतं एक पूल बांधून टाकला असं न करता तो पूल देखील एक आकर्षणाचं केंद्र असतं, ते आपल्या शहराचं एक प्रकारे मूल्य वाढवणारं अशा प्रकारचं एक वास्तू असते. हा विचार करून त्याच्यामध्ये लाइटिंग असेल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे त्याचा एस्थेटिक लुक चांगला असला पाहिजे या दृष्टीनं करायचं काम असेल, हे खूप चांगल्या प्रकारे ते करत असतात. आणि म्हणूनच आज टिटवाळ्याचा पूल असेल किंवा रे रोडचा असेल, या दोन्हीचं वैशिष्ट्य आपण इथल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. मला अतिशय आनंद आहे की लवकरच नागपूरमध्येही त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे दहा पूल तयार झालेले आहेत, ज्याचं लोकार्पण आम्ही करणार आहोत, महाराष्ट्रातल्या विविध भागात करणार आहोत. मुंबईमध्ये अजून पुलांचं काम चाललेलं आहे. आणि म्हणूनच मला विश्वास आहे की ही जी गतिशीलता महारेलनी मेंटेन केलेली आहे ती अशाच प्रकारे त्यांनी यापुढे देखील मेंटेन करावी. आपल्या सर्वांच्या वतीनं मी महारेलचं मनापासून अभिनंदन करतो आणि या पुलाचं लोकार्पण झालंय असं या ठिकाणी घोषित करतो. आणि या लोकार्पणाच्या निमित्ताने महारेलच्या वतीनं श्री राजेश कुमार यांनी आमच्याकडनं सत्कार स्वीकारावा अशा प्रकारची त्यांना विनंती करतो.
मुख्यमंत्रीजींच्या शुभ हस्ते महारेलचे एम डी श्री राजेश कुमार जयस्वाल यांचा सत्कार करण्यात येत आहे. जलद गतीने हाती घेतलेले सर्व प्रकल्प पूर्ण करण्याबद्दल, त्यांच्या कार्यकुशलतेबद्दल मी आता श्री राजेश कुमार जयस्वालजी यांना विनंती करते की त्यांनी माननीय मुख्यमंत्रीजी आणि इतर.